Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त असणार. तर आज चला बघू आपण आता मच्छीला जाऊ, बघू मच्छी आपल्याला काय काय भेटते. चला. काय हो मच्छी आज? वा वा वा, आवरच राहिल्याने
अर्धा किलो.
त्यान पण गाबोली ना.
उद्या भेटतील का आपण?
एकच
ते
क काल मस्त मस्त मोठं ठेव का?
आला मस्त नाही, एक
हा
सगळ्यांचे झाले ना.
भरलेलं सगळं खपलं वाटतं. मी आलो लवकर ना, मी लवकर आले ना. कसं होतं?
त्यांचं मग बरं होतं.
हा ये देता थोड्याशा. चला आपण आता मच्छी घेतले इथून, घरात जाऊन बनवू मस्त. मच्छी आणले इथं आपण, काला मासा घेतला मी. आणि खरड्या आणल्या बारीक बारीक, आणि आवडतात खरड्या. मस्त बनवता होता, टाइम पण जाम झाले. मस्त साफ करताना बनवता. इथं भात पण ठेवता मी पटकन. मी हा पार्सल ऑर्डर केलेला, मी आता रिटर्न करायला चालले. हा खरड्या पण आपल्या मस्त फ्राय करून झाल्यात मस्त. आता इथं बोट्या मॅरिनेट केल्या मी काले माशाच्या, या पण फ्राय करून घेऊ आपण लगेच. आज बनवले मस्त काले मासे. आणि इथं आपल्या खरड्या आहेत, खरड्या टाकून काले माशाचा मस्त रस्सा केलाय.
1 hour later.
हा अंडा खालास? फिश कोणी खाल्ली मग? काय खाल्ली फिश? अंडा खाल्ली. हा पप्पाने काय खाल्ले? पप्पाने काय खाल्ली?
अंडा कधी खाल्ला रे? भात खाल्ला, अजून फिश खाल्ली ना.
आता आपण कुठे चालल्या? कुठे चालल्या आपण? पिझ्झा खायला. हा पिझ्झा खाते. आता येताना आपण पिझ्झा खाऊ. पप्पा आम्हाला पिझ्झा घ्याल ना?
आता जेवली काय?
आता आम्ही फिश खाला. आता आपल्याला काय पाहिजे खाऊ?
पिझ्झा.
पिझ्झा. आम्हाला पिझ्झा पाहिजे.
हा, पिझ्झा पाहिजे.
घ्याल ना पिझ्झा आम्हाला?
तू खाशील का रे?
हा, पिझ्झा पाहिजे, पिझ्झा.
हा, पिझ्झा पाहिजे पाहिजे.
पाहिजे ना?
हा.
हा, अजून?
इकडे तिकून तिकून.
काऊला घेतली आम्ही सायकल. कुठली?
ग्रीन.
हा, राहू द्या, ग्रीन कलर.
रेड घ्यायची का? रेड पण आहे.
कुठला त्याला विचारा ना, कुठला कलर पाहिजे, ग्रीन का रेड?
यो पाहिजे का यो पाहिजे? का तो पाहिजे का यो पाहिजे?
तो काय?
यो पाहिजे.
यो यो ग्रीन कलरच पाहिजे. बसवा त्याला, बघू पाय पोचतान का बघा ना.
टायराची भेटिंग करतो. तुला सायकल भेटली ना?
सायकल घेतली कोणी घेतली? मम्मानी? पप्पानी?
दोन दोन वर्ष ना बाजूचं सर्व तोडून टाकतात ना तोपर्यंत.
आवडली? मोटू पतलूची सायकल पाहिजे ना?
हा, मोठं मोठं सायकल पाहिजे.
कशी आहे? कशी सायकल आहे?
स्पायडरमॅन मार खालती.
जाव हँडल मार.
इकडे बघ.
त्याला एक दोन दिवस शिकवायला लागेल.
हाच ना.
नाही, इथं बघ काऊ, इथं बघ.
काय कर आहे.
पाण्याची बॉटल पण आहे बघ.
हा, हे पाणी बॉटल, पाणी बॉटल, पेट्रोल, पेट्रोल, पेट्रोल बघ.
चल चल
भाऊ,
आणि तिथे.
चल, बाय.
घेतली काऊला सायकल फायनली.
बाय करते मला.
चला, सायकल घेतली आमचे.
हा, सायकल, हे सायकल.
कसं वाटत ती बघ सायकल. आता घरी गेल्यावर चालवशील ना?
हा हा.
हा, येतो तुला चालवता?
तू हॅपी आहे ना?
इकडे गुडक होते.
ओय, तू हॅपी आहे ना?
चार.
हॅपी आहेस ना?
हा हा
हॅपी आहे का?
खुश झाला?
हा.
मस्त.
बोल बोल. मस्त मस्त. कशी सायकल आपली?
चार चार.
छान छान आहे.
छान छान.
हा, चार.
चला, आता घरी जाऊन अनबॉक्सिंग करू आपण सायकलची.
हा,
हा, पूजा करू सायकलची. हा का?
फाटतो चाक फाटतो.
हा, चाका फाडतो,
फाटली चाक.
चाका फाडतो.
ना, माझी सायकल आहे.
तिला घेतले दीदीला. नाही,
तुझी सायकल तुझ्या बर्थडेला गुड्डू
नाही
त्यांच्या तिला
दादा.
दीदीला घेतले.
घेतले
नाही, माझी वाटली सायकल आहे.
हे काय हे काय आहे?
बारके.
तुझी नाही, चाल.
बस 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 बस.
फोटो तुझा हाय की नाही त्याच्यावर?
हे उचलशील का? थांबतो.
काय
सायकल आलेली आहे आमची घरी आता. ना काऊ,
उचललं त्यांनी.
बस ना तू पहिला.
काव बस.
इकडे बघ आता.
The next day.
Hey guys, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आज आहे बुधवार. तर काल आम्ही मच्छी बनवलेली, तर आज मुंडी आणले आम्ही. बघा मुंडी. आज तुम्हाला मुंडीची रेसिपी दाखवते मी, मी कशी बनवते माझ्या पद्धतीची. चला बघू आपण. आता इथे मी याच्यात दोन दोन पली तेल टाकले. आता हे अख्खा गरम मसाला, आपण अख्खा गरम मसाला टाकू पहिला. मग लगेच मी दोन कांदे इथे कापलेले आहेत, दोन कांदे पण टाकून घेऊ. आणि 4-5 लसूण ठेचून टाकलाय. जिरा पण टाकू. कांदा मस्त पहिला आपल्याला ब्राऊन करायचा आहे, नंतर सगळा मसाला टाकू. इथं मी थोडासा फिक्का बनवलंय, मिरची व फक्त मिरची आणि हळदी व बनवलंय, गरम मसाला थोडासा. अद्रक मिरची लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केले, ही टाकू आपण. लगेचच हे टोमॅटो एक घेतले मी कापून, तो पण टाकू. मी पहिलंच मीठ टाकतो, 1 चमच मीठ. थोडीशी हळद, थोडासा मसाला, 2 चमच मसाला टाकले मी इथं. आता मस्त तेल सुटस तर आपल्याला हे मसाल्याला जरा शिजवायचा. आता थोडासा मी पाणी टाकणार आहे, मसाला शिजायला. आता मी मुंडी टाकून घेतो याच्यात. आता याच्यावर ढाकण देऊन आपल्याला लगेच पाणी न टाकायचा, ढाकणावरती मी पाणी ठेवणार, मग तो आपण गरम पाणी टाकायचा याच्यात.
आणि मी इथं पाणी ठेवलंय, मस्त पाणी सुटल. म्हणजे पण पाणी आपण याच्यात टाकायचं आहे. आपले अशी आता मुंडी दिसतं आणि याच्यात मी हा गरम पाणी टाकणार आहे. परत त्याच्यावर पाणी ठेवून परत तो पाणी गरम करून टाकणार आहे मी. आता मी याच्यात खोबरा टाकणार आहे. ह्यो खोबरा टाकणार आहे थोडासा. भाजलेला आहे, वाटून घेतले खोबरा, तो टाकू आपण. त्यात मी गरम मसाला पण टाकणार आहे, वाटलेला गरम मसाला.
काय बनवले का आज?
इथं भेजा फ्राय.
हे काय आहे?
मुंडीच आहे, पण ही मी गरम मसाल्यावर बनवले, फक्त हळद गरम मसाल्यावर. आणि मुंडी आणि इथं बनवले रक्ती. सगळा तुमचा फेवरेट आज. आता आम्ही जेवून पण घेतला, मस्त झालेली मुंडी. तुम्हाला दाखवायला विसरलो मी.
2 hours later.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.